नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत बरं का. आज नागपंचमी, भावाचा उपवास, कोणी नागचतुर्थीचा उपवास पण म्हणतात ह्याला. आमच्यात वारुळाला जातात बघा. वारुळावर बघा गवत किती उगवलं आहे पावसामुळं. ते काढलं थोडंसं, पूजेच्या जागेवरचं गवत काढलं. आज भावाचा उपवास. भावाचा उपवास बघा सगळ्या बायका धरते त्या, मुली धरते त्या. आम्ही पण लय लहानपणापासून हे उपवास धरतो. पहिलं भावाच्या उपवासा दिवशी डोक्याला कांगवा पण लावत नव्हत्या बायका, पण आता विचारते ते डोकं. आणि ह्या उपवासाला बघा भगर चालत नाही. आणि उद्याच्याला उद्या उपवास सोडायचा असतो नागपंचमी दिवशी. आणि आमच्याकडे बघा काही पाच खडं धुवून घ्यायचं, त्याची पूजा करते ती. त्याची पूजा ही केली हळदी कुकू लावून. खड्यांची खड्यांची पूजा ही केली. आता बघा वारुळाची पूजा चालली. वारुळाची पण पूजा करून घ्यायची म्हणलं. दूध आज बघा उपवास, खिचडी केली सगळ्यांनाच. खिचडी आणली होती निवद दाखवायला. दिवा काय वाऱ्यानं राहत नव्हता, त्याच्यामुळे आणलाच नाही. वारच इतकं सुटलं, लईच वारं आहे. पूजा केली. दूध पण आणलं होतं, पण गरम आहे दूध, म्हणलं गार होईल थोडंसं. आणि आमच्यात कसं तरवाडाच्या पाच काड्या घेते ती, आणि ती बघा वारुळात अशा रवून ठेवायच्या, त्याच्यावर कापूस लावायचा. ह्याच्या मागं काय शास्त्र आहे हे आम्हाला काय माहिती नाही, पण आपलं करतो आम्ही. कापूस हळदी कुकू लावून ती बघा असं त्याला गुंडाळायचा वरनं. आणि दोरा एक असतो का नाही, ते दोऱ्याला हळदी कुकू लावून ते आपल्या गळ्यात बांधायचा आणि वारुळाला एक व्हायचा. आणि ते दोरा तीन दिवसांनी सोडायचा, शिरवळोबा म्हणते ती, तिथं नेऊन टाकायचा. आज गळ्यात बांधायचा दोरा, तीन दिवसांनी सोडून तिथं ठेवायचा. दूध पण ओतलं. ती कापूस काड्या लावलेले त्याची पण पूजा करते ती बघा. त्याची पण पूजा हळदी कुंकू वाहून केली. वारुळाला पण वाहिलं हळदी कुंकू. मी स्वतः पण लावलं. बायका काय अजून आलेच नव्हते आमच्यातले, त्यांचं झालं नव्हतं. दूधही ओतलं बघा सगळ्या ह्यातनं, गार झालं होतं दूध. दूध ओतलं.
वारुळाची बघा पूजा करून नमस्कार केला. आता बघा प्रदक्षिणा घालून घ्यावं म्हणलं. प्रदक्षिणा घालायला तर आता बघा वारुळाच्या बाजूने काटं आणि नाही ते चप्पल काय नव्हती, चप्पल घालायची नव्हती, काटं पण होतं. प्रदक्षिणा घातली आणि मग घरी गेली. घरी जाऊन मग पूजा नागोबाची. घरी जाऊन बघा ह्या ह्या नागोबाच्या पानाची पण पूजाही केली. दुपारी बघा महादेवाला गेलो. महादेव जवळच आहे, घराच्या थोडं जवळ जवळ आहे मंदिर, तिथं गेलो अक्षून दोघीजण. तिथं बघा पूजाही केली महादेवाची. आज सोमवार पण आहे ना, श्रावणमधला पहिला सोमवार. नेहमीचाच माझा सोमवार असतो, श्रावणमधला नेहमी असतो. आणि त्यात आज भावाचा उपवास पण, दोन्ही उपवास एकाच दिवशी आले होते. आणि हे बघा आमच्या घरापासून शिखर शिंगणापूर दिसतंय. तसं आम्हाला जवळच आहे, एकच गावमध्ये, डोंगरावर आहे बघा. आणि कोणी कोणी शिखर शिंगणापूरचं बघा मंदिर बघितलंय ना, नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या महादेवाच्या बघा पायथ्यालाच आमचं गाव आहे.